पोवू शकता आम्ही सध्या टॉप व्ह्यू असा आमकां घालपाक घालता ते तांकां एनिमल्सांक ते दी मेळटले काय दिसता म्हणून बेगीन वयता फॅमिली प्लॅनिंग आनी सामकी प्लॅनिंग ना सगळी फॅमिली बसून एक टायम पास करून आनी थंड अशें वातावरण हांगा गार्डनांत आसता तुका हांगा नाचपाची उमेद येल्ली आसा तुका हांगा कळ दिसलें प्रायसला खोंडला ही चेंजीस केला आणि न्यू गार्डन केला असे ऐकलेले असा ते केलं एक पोया बोर्ड दिसला नाव दाखवता ड्रोंगो नेचर ट्रेल वन पॉइंट टू किलोमीटर सो हे कंस्ट्रक्शन चालू असा हर सो मे बी पुढे काही वर्सांनी पोवटले आम्हाला नस nice सिनरी तुमच्या सगळ्यांच्या माझ्या युट्यूब चॅनलाचे स्वागत असा आणि हांगा तुम्ही बोंडलाचे गार्डन पोक शकता तरेन तर गार्डन रिनोव्हेट केले असा तुमकां वयता दा वयता दाखयतले आम्ही हे आमच्या वांगडा फ्रेंड्स मिस्टर मिसीस संकित <laughs> प्रीती आणि प्रज्योती सो ही आमी आता आम्ही गार्डनान तुमकां दाखयता पुढे फुले कसे टायमिंग आ सकाळी नऊ ते सांचे पाच सो पयात तुम्ही ह्याच्यानं फुडे माहिती तुमका गार्डन झाले काय गा जे आमचे ॲनिमल्स आता दा हो दाखतले असे तर गार्डन असा चलता चलता दाखयता तुमका टायम ना सध्या सो फास्ट कम्प्लीट करया जस्ट आम्ही येनोवेशन केला केलं जोप सगळे भवन पहिल्या उपरांण कळले किती किंवा केलं ते सो so, व्हिडिओ लास्ट करून पयात किंवा किंवा केलं ते तुम्हाला दाखता तसे so, पोपला बरं वडले गार्डन असा स्कूल पिकनीक बी येणा आणि बेस्ट भरग्यांसाठी खेळपाक सो मला जे गार्डन आता जर फोकस चढ केला ना टाईम लेट झाला चार म्हटले म्हले हांगासर सो भोंवता म्हणल्यार खूप टायम लागता गार्डन खूप आहा आले बेस्ट मजा येता या गार्डन बरे ओपन प्लेस हा आता काम चालू आहे त्याच्या मात्र जाय जाय आपआपल्याक जात जोवता आपण एकट व्हिडिओ काढता नाच उमेद में हा अशी आहे मग सावळे Oh yeah. <laughs> yeah. मस्त सो आ, <laughs> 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 पिकनिक संडे <laughs> करता हंगा तुका कि आवड़े झाड़ा भी बड़े आसा मस्त सावली गार्डन बड़े आसा सो आता एनिमल्स पोपा वह सद्या जस्ट धा मिनट आसा सो धा मिनटान तुमका कितले कवर करता तीन दाखा ओनली फाइव मिनट्स लेफ्ट सो ना टाइम इज एक्जेक्टली फोर फिफ्टी लेट्स गो जस्ट ब्यूटीफुल बेस्ट वारो आयला हंगा वाऱ्याचं फील घेता ही सगळी त्याच्या एनिमल्स पण तितली मजा घेणार तिथली हांगासर वाऱ्या घेऊन मजा येली त्यांना पण पोवप गेले आमची जी, जी लहानपणाची म्हणजे बारीकपणा स्कुलातली पिकनीक ती सामकी आमकां जनावरांना शू मेळटालो आणि कोण कोण लायन टायगर सगळे पोपक मेळ पण आता कमी झालं ते किऱ्याक लागून कमी झाला खबर ना एक गोरमेंटचा एक स्टेटमेंट ऐकलेला हांवें की जनावरांक म्हणून कैद जायना सो ताका लागून मे बी तेंच्यांनी असे स्टेप घेतला असतले सांगू शकना सो लेट सी फुडल्या दोन वर्सांक पळोवपाक पोपक शकता एट टायम कित्याक गरमेंट आमचा स्टेप घेत असा कितें रेनोवेट करपाक सो आनीक दोन वर्सांनी तुम्ही येऊच्या हांगासर कित्याक आ, प्लेस जी असते जे गार्डन पोवपी आणि वारे सारखे बरे येतात सो तुम्हाला पुढे पुढे दाखता आमचे जे एनिमल्स आता कसले कसले एनिमल्स आता दाखय आणि हे वाढपली कियांक पोवप मेळना ते तर हा येऊन पो शकता लोक तर आता आम्ही आमची आनिमल्स हा ते सैडीन गार्डन आमचे फोन झाले तर आणि मुल्ले आमका टाइम नाही आमच्याकडे बिकॉज आमका लेट झाला आं ठरयो पक तर सगळ्यांनी पहिली पोया किरे मांडते पाच ताकता तुमका वासांगा सर सिल्वर पिजंट वौ दिसता नो बरा दिसता आणि वौ वौ व आकटेल हां भित आॅरट पॅरट ते व्हाईट पॅरट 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 पण हंगा बर कॉकटेल कोणाच्या खरं किर खबर लेडी, <laughs> लेडी पिझान <पीजन>। लेडी <laughs> लेडी पो <laughs> फिंग पोपट सगळ्यांची वरयटी ती फर्स्ट पहिले तर दुसरं हे धड ना चला पुढे जरा तुम्ही सांगा चल चल वॉट वॉज द नेक्स्ट यू वील सी फ्यू मिनट लैप्स एक ब्यूटीफूल क्या ब्यूटीफूल फास्ट इंका जाम करता है चलन चलन <स्ट> <लेगे। स्ट>

सो घालता सो ते खाव घालता टायमार आमक पोव मेळना कित्याक त्या ते जनावरांक भितर व्हरता त्यांचे रूम असता वरता आणि मागे खावपाक घालता सो ती नासता सो लेट सी किं पण पोया दाखले आमी तुमकां कितें कितें आसा ते एनिमल हांगासर पूण कमी आसा खूब प्रमाणात सो पैस पैसल्या लोक येतात पोपात सो त्या म्हणून सेटिसफाय दिवप एक किती स्टेप घेऊ आणि किंवा तरी इम्प्रुवमेंट एनिमल्स कमी आसता आणि एनिमल्स केश कर ॲक्च्युली तिका लागून गोरमेंटान आणि किं तरी टेक्क सोडून काढप लोक हंगासून आणि एन्टरटेन जाऊ नी क्याक सांग ह एक वातावरण सारखं थंड वातावरण असे असा सगळे जंगल पहिली ती नाव असं या व्हाल्ड लाईफ सेंचुरी सांग खूब फास्ट पड इकेज स्लॅप पर्डाची पण खावपाक घालपाक टायम जालो आनी ऑलमोस्ट टाइम सोपत दिल्ला आसा आतां तिका लागून ते लेपड बीन सगळें आतां भितर गेला तू सॉरी फ्रेंड्स ह्या फावटी तरी ते पळोवंक मेळोंक ना आमकां लेट आतां भितर ही गेलं दारां आसता तुमकां दाखयता त्या दाराच्या भितर व्हाला तेंकां खावपाक घालपाक आणि त्यांचे किरे किरे काम आता चालू असं रेनोव्हेशन आहे ते त्यांच्याने किरे किरे केजीस केला ॲक्च्युली तुम्ही पावसाच्या दिसाने येत नव जरा मातशा हांगा भरपूर थंड वातावरण मेळटा तुम्ही पावसाच्या जा दिसाने येत जाल्यार मातशे आनीक आनीक बेस्ट आता गरमी जाल्यार वत पडटा बरें गोर गोवे रेडे म्हणटा आमी कोंकणीन चलता फुडें फुडें हॅलो हाय

No? So, नॅचरल so, ना आर्टिफिशल पो शकता तुम्ही बरं दिसत पोव आता किती असा आता वर्कर आंचा वचपास टाईम झाला आणि आमचा वचप टाइम झाला सो थोडे जे वर्कर आले त्यांना खाव घालपाला हा आता वतली सकल पॅरट असा पॅरट स्नेक असत क्रोकोडायल असतली आ, कासो म्हणता ते असले नेटवर्क ना तरी कॉल येला मग हंगासर हा तरी पहिले नेटवर्क मेळ ना आता मस्त मस्त नेटवर्क मेळा सो पोया कसले कसले स्नेह हंगासर इंडियन रॉक पायथन बरे पोक मेळ ना एकाच जाग्या निदलेले असता जाम झाले रे खाऊन खाव सो हे असं आमच्या सोरोपांचे घर हांगा भितर स्नेक असता कसले स्नेक असा स्नेकाच्या बाहेर बी पोक रोयण असा एक हंग भितर स्नेका टायम ना आमच्याकडे सो तुमकां फास्ट दाखयता सोरोप असा का

पोया पुढे किती जस्ट फास्ट कवर करता पॅरट सगळे पेरट हा भरपूर क्रोपट आल त्यां केजीस बांधल्यांक केजी त्यांजी केल्या अशा तऱेन ने असा हा पावसन किती पावसात मे पाऊस पडता थंड वातावरण असताना जे व्हाळ बी असा थंच्या उदक बी व्हावं सो आणि पावसां बरं दिसतं सो तुम्हाला केला टाईम मेळो तर तुम्ही येऊच्या हंगासर भोव बोंडला व्हाल्डलाईफ सेंचुरी आणि like. प्लीज तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला जे लाईक करा शेअर करा आणि माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा ज आज हानडुकर असा आहा आता रान दुकर कलर मस्त त्यांचा चेंज आता लळ ह लाकडाची वरणा केला पण लाकडाच्या सिमिटाचे म्हणून सिमिटाची ती बदखा ती सध्या लेट झाला इवन हा फोटोग्राफी पॉवर जातली सगयूय बरो आसा गार्डनाचा गार्डनान लोकांनी कित्याक श येवप काय दिसता आमकां अशें दिसता की जेंकां घरा कडेन रावन रावन वाज येयतलो आसता एक दीस असो आसूंक जाय की सगळीं फॅमिली बसोन एक टायम पास करून आनी थंड अशें वातावरण हांगा गार्डनान आसता आनी बरें दिसता की एक फ्रस्ट्रेशन आसता घरा कडेन तें सगळें क्लियर जावन मायंड फ्रेश जाता सो अशें दिसता की फॅमिलीन एकदां येवचें ओके okay, पळय ती सांगता की फ्रस्ट्रेशन फ्रस्ट्रेशन पयस करपाक गार्डन इज वेरी बेस्ट ऑप्शन सो हांगा येले का एक थंड वातावरण असे फील जाता आणि कसलेत कितें टेन्शन उरना सो कोणाक खे गार्डन केन्ना लागत थं इवन वसचे टायमार कामाचे सुटले काय अंकित कित्याक सिरियस गंकित టైనా థండ్ వరణి हे फॅमिली प्लॅनिंग म्हटलं ते फॅमिलीक घेऊन येतले टाईम सोपलेला असा हा आम्ही आता बाहेर वयता बाय बाय नेक्स्ट व्हिडिओ मेळया आणि तुमकां कमेंट करा व्हिडिओ कसं आवडला जाल्यार लाईक करा शेअर करा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करपाक विसरू नका आमचा टाइम जाला सगळ्यांचा टाइम झाला सो हा एक बोर्ड दिसला नाव दाखयता ड्रोंगो नेचर ट्रेल वन पॉईंट टू किलोमीटर्स सो हे त्यांचे कंस्ट्रक्शन चालू असं हर सो मे बी फुडे काही वर्सांनी पोवप मेटले आमक त्यांच्या किती ते वर चढ हा

भिया तुमका तुमक ट्रीप कशी आली तुमची किती बरी आली फक्त बरी आली प्री प्लॅन करता तो केन्ना सक्सेस जायना ऑन द स्पॉट प्लॅन करता तो सक्सेस जाता सो असे आणि <laughs> आणि आज आमची वाट पावली बोंडला झू पो शकता आम्ही सध्या टॉप शेड व्हि आेड ह केली त्यांनी सर बाय वी आर गोईंग बॅक टू होम वयर चढल्या टाईम मेळ हो ना तुम्हाला फुल डिटेल दाखवला सो आता आम्ही घरा वता टाइम टाईम तकल पाच म्हटलं एंडा एंड टाइम फाटल्यान येत आहे भाई